F World Junior Individual Championship twenty twenty-five set to begin in Guwahati this morning. And with that, we end the morning news. Have a nice day.
आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आम्ही आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून बोलत आहोत. ऐकूया राष्ट्रीय मराठी बातमीपत्र.
आकाशवाणी, माधुरी कुलकर्णी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीची अधिसूचना आज जारी होणार. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं जागा जागा वाटप जाहीर. महाराष्ट्रातल्या मंडणगड दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन. देशभरात आज शालेय स्तरावरील विकसित भारत बिल्डथॉन स्पर्धेचं आयोजन. गाझा शांतता कराराला अंतिम स्वरूप देण्यासाठी आज इजिप्तमध्ये शिखर परिषद आणि दिल्ली क्रिकेट कसोटीमध्ये वेस्ट इंडिजवर फॉलो ऑनची नामुष्की, तर महिला क्रिकेट विश्वकरंडक स्पर्धेत ऑस्ट्रेलियाची भारतावर मात. आता सविस्तर बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीची अधिसूचना आज जारी करण्यात येणार आहे. याबरोबरच वीस जिल्ह्यांमधील एकशे बावीस विधानसभा मतदारसंघांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेलाही सुरुवात होईल. या टप्प्यासाठी अकरा नोव्हेंबरला मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख वीस ऑक्टोबर असून एकवीस तारखेला या अर्जांची पडताळणी होईल. उमेदवारी अर्ज मागं घेण्याची शेवटची तारीख तेवीस ऑक्टोबर आहे. दोनशे त्रेचाळीस सदस्य असलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या दोन्ही टप्प्यांसाठी मतमोजणी चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. दरम्यान बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक काल रात्री नवी दिल्लीतल्या पक्षाच्या मुख्यालयात बैठक झाली. या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि इतर वरिष्ठ पक्षनेते उपस्थित होते. बिहार विधानसभा निवडणुकांसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं जागावाटप जाहीर झाल्यानंतर पक्षाचं धोरण आणि उमेदवारांच्या यादीला अंतिम स्वरूप देण्याच्या उद्देशानं भाजपानं ही बैठक घेतली. दरम्यान एनडीएनं काल बिहार विधानसभा निवडणुकांसाठी जागा वाटप जाहीर केलं. भाजपा आणि जनता दल युनायटेड प्रत्येकी एकशे एक जागांसाठी लढतील, तर लोक जनशक्ती पक्ष रामविलास एकोणतीस जागांसाठी लढणार आहे. राष्ट्रवादी लोकमोर्चा आणि हिंदुस्थानी आवाम मोर्चाला प्रत्येकी सहा जागा दिल्या आहेत. निवडणुकीत एनडीएचा सामना विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीशी होणार आहे. इंडिया आघाडीनं अद्याप आपलं जागा वाटप जाहीर केलेलं नाही. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी सहा नोव्हेंबर आणि अकरा नोव्हेंबर अशा दोन टप्प्यात मतदान होणार आहे.
मंडणगड इथं झालेल्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीमधून समाजाच्या शेवटच्या नागरिकाला कमीत कमी वेळेत कमीत कमी खर्चात न्याय मिळेल अशी आशा देशाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी काल मंडणगड इथं व्यक्त केली. महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड इथं दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन काल त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. न्यायालयाच्या आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरणही यावेळी करण्यात आलं. नव्या न्यायालयाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं समानतेचं स्वप्न साकार होईल असं सरन्यायाधीश यावेळी म्हणाले.
आज आपण बघतो आहोत की देश प्रगतीपथावरती आहे, देश एक संघ आहे. देशामध्ये इंटरनल इमर्जन्सी सुद्धा आल्या, परंतु देश हा अखंड राहिला. आणि जेव्हा आपण आपल्या शेजाऱ्यांसोबत आपल्याला आपण कम्पेअर करतो, मग ते नेपाळ असो किंवा बांगलादेश असो किंवा श्रीलंका असो, तिथली परिस्थिती आणि आपली परिस्थिती यामध्ये जो अतिशय डिफरन्स आहे तो माझ्या मते भारतीय राज्यघटनेमुळेच आहे. न्याय हा पक्षकाराच्या दारात पोहोचला पाहिजे आणि म्हणून ठिकठिकाणी न्यायालय उभारणी करतो. या इमारतीतून शेवटच्या नागरिकाला, जो लास्ट सिटीजन आहे, त्याला कमीत कमी वेळात आणि कमीत कमी खर्चात न्याय मिळेल या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्न राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो, जेणेकरून बाबासाहेबांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण ती एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून तो एक त्यांना श्रद्धांजली राहील, आदरांजली राहील.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंबडवे इथल्या स्मारकाच्या आराखड्याला वेग देण्याचं काम करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिलं. यावेळी बांधकाम कामगारांचा प्रातिनिधिक सत्कार करण्यात आला. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. देशातील शालेय स्तरावरील विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस ही हॅकेथॉन स्पर्धा आज सकाळी दहा ते रात्री अकरा पर्यंत होणार आहे. देशभरातल्या शाळांमधील इयत्ता सहावी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना त्यांची सर्जनशीलता आणि समस्या सोडवण्याचं कौशल्य दाखवण्यासाठी सक्षम बनवणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. यावर्षीची स्पर्धा आत्मनिर्भर भारत, स्वदेशी, व्होकल फॉर लोकल आणि समृद्ध भारत या चार संकल्पनांवर आधारित आहे. या स्पर्धेतील राष्ट्रीय स्तरावरील दहा, राज्य स्तरावरील शंभर आणि जिल्हा स्तरावरील एक हजार विजेत्यांना एकंदर एक कोटी रुपयांची पारितोषिकं वाटण्यात देण्यात येणार आहेत. गाझा युद्ध संपवण्याच्या पार्श्वभूमीवर शांतता कराराला अंतिम रूप देण्याच्या उद्देशानं आंतरराष्ट्रीय शिखर परिषद आज इजिप्तच्या शर्म एल शेख इथं होत आहे. यावेळी गाझापट्टीतील युद्ध थांबवण्यावर तसंच पश्चिम आशियातली सुरक्षितता आणि स्थैर्य या मुद्द्यांवर चर्चा होण्याची अपेक्षा आहे. इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष अब्देल फताह अल सिसी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प या बैठकीचं सहअध्यक्षपद भूषवणार आहेत.
संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरेस या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर वीस पेक्षा जास्त देशांचे नेते या बैठकीला उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. केंद्रीय परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह या शांती संमेलनात भारताचं प्रतिनिधित्व करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी इस्रायल आणि हमास यांच्यातल्या शांतता योजनेच्या पहिल्या टप्प्यात झालेल्या कराराचं स्वागत केलं आहे. कॅमेरूनमध्ये काल राष्ट्रपतीपदाची निवडणूक झाली. विश्लेषकांनी अध्यक्ष पॉल बिया यांच्या विजयाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे आफ्रिकेतल्या या सर्वात ज्येष्ठ नेत्याला आणखी सात वर्ष राजवटीची संधी मिळू शकणार आहे. सध्या पॉल बिया ब्याण्णव वर्षांचे असून त्यांचा कार्यकाळ समाप्त होईपर्यंत ते नव्याण्णव वर्षांचे असतील. कॅमेरूनचे पहिले राष्ट्रपती अहमदू अहिजो यांच्या राजीनाम्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये ते पहिल्यांदा सत्तेत आले आणि तेव्हापासून सात निवडणुकांमध्ये विजयी होत ते देशावर राज्य करत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज राजस्थानच्या एक दिवसाच्या भेटीवर जयपूर इथं जाणार आहेत. तीन नवीन फौजदारी कायदे लागू होऊन एक वर्ष पूर्ण झालं आहे. त्यानिमित्त जयपूरमध्ये राज्यस्तरीय प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचं उद्घाटन अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. आजपासून सुरू होणाऱ्या सहा दिवसांच्या या प्रदर्शनात या तीन फौजदारी कायद्यांमधील तरतूद आणि राजस्थानमध्ये त्यांची झालेली अंमलबजावणी दर्शवण्यात येणार आहे. उद्घाटनानंतर शहा जनतेला संबोधित करतील. Rising Rajasthan global investment summit दोन हजार चोवीस अंतर्गत मिळालेल्या चार लाख कोटी रुपयांच्या करारातील विविध योजनांचं उद्घाटन आणि भूमिपूजनही त्यांच्या हस्ते होणार आहे. भारतीय अर्थव्यवस्थेला जगभरात सन्मान मिळत असल्याचं प्रतिपादन प्रसार भारतीचे अध्यक्ष डॉक्टर नवनीत कुमार सेहगल यांनी केलं. ते काल गोव्यात लोकसेवेतल्या आयसीएआय सदस्यांच्या निवासी बैठकीत बोलत होते. भारताचा विकास दर सुमारे सहा पूर्णांक आठ टक्के इतका आहे. त्यामुळे इतर देशांचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला असून ते आता भारताकडे आदरानं बघत आहेत, असं सेहगल म्हणाले. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतच्या विकसित भारताची संकल्पना साकारण्यात चार्टर्ड अकाउंटंट्सची भूमिका हा या बैठकीचा विषय होता. नवी दिल्लीतील अरुण जेटली मैदानावर सुरू असलेल्या भारत आणि वेस्ट इंडिज क्रिकेट संघांदरम्यान दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात कालच्या तिसऱ्या दिवसअखेर वेस्ट इंडिजच्या दुसऱ्या डावात दोन गडी बाद एकशे त्र्याहत्तर धावा झाल्या आहेत. वेस्ट इंडिज संघ अजूनही सत्त्याण्णव धावांनी पिछाडीवर आहे. भारतानं दिलेल्या पाचशे अठरा धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना पाहुण्या संघाचा पहिला डाव दोनशे अठ्ठेचाळीस धावा संपुष्टात आल्यानं त्यांच्यावर फॉलोऑनची नामुष्की ओढवली. भारतानं पहिल्या डावात पाच गडी बाद पाचशे अठरा धावसंख्येवर डाव घोषित केला. महिला विश्वकरंडक क्रिकेट स्पर्धेत काल विशाखापट्टणममध्ये झालेल्या चुरशीच्या सामन्यात ऑस्ट्रेलिया संघानं भारतीय संघाचा पराभव केला. भारतानं प्रथम फलंदाजी करताना तीनशे तीस इतकी मोठी धावसंख्या उभारली. स्मृती मंधानानं सहासष्ट चेंडूत ऐंशी धावा फटकावल्या. याचबरोबर स्मृतीनं आपल्या कारकिर्दीतील पाच हजार धावांचा टप्पा पार केला, तर एकदिवसीय सामन्यांमध्ये एकाच वर्षात एक हजार धावा पूर्ण करत तिनं इतिहास रचला.
भारतानं दिलेलं तीनशे एकतीस धावांचं आव्हान ऑस्ट्रेलियानं तीन खेळाडू राखून पूर्ण केलं. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीची अधिसूचना आज जारी होणार. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं जागा वाटप जाहीर. महाराष्ट्रातल्या मंडणगड दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन. देशभरात आज शालेय स्तरावरील विकसित भारत बिल्डथॉन स्पर्धेचं आयोजन. गाझा शांतता कराराला अंतिम रूप देण्यासाठी आज इजिप्तमध्ये शिखर परिषद आणि दिल्ली क्रिकेट कसोटीमध्ये वेस्ट इंडिजवर फॉलोऑनची नामुष्की, तर महिला क्रिकेट विश्वकरंडक स्पर्धेत ऑस्ट्रेलियाची भारतावर मात. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच.